आपण इथे घेत असलेल्या पद्मशाली समाजातर्फे आम्ही पद्मशाली समाजाचे समाज बांधव पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या पुढे काही मुद्दे मांडणार आहेत. जसं मागील 16 ते 17 वर्षापासून पद्मशाली समाजाचे NAGPUR शहराचे राजू नागुलवार हे अध्यक्ष असून त्यांनी 17 वर्षाच्या कार्यकाळात कधी निवडणूक का नाही घेतली, त्या संदर्भात आम्हाला इथे बोलायचं होतं. जवळपास आता आम्ही युवक मंडळ असताना 2014 पासून आतापर्यंत जवळपास प्रत्येक वर्षी 15 लाख रुपये उत्पन्न आहे मार्कंडे सभागृहाचं. त्या सभागृहाच्या उत्पन्नातून आपण एक सरासरी एव्हरेज जरी काढतो म्हटलं तर 2.5 ते 3 करोड रुपये उत्पन्न झालेलं आहे. पण यावर्षी जेव्हा वार्षिक अहवाल सादर करण्यात आला त्यावेळेस फक्त 1.5 लाख रुपये फक्त समाजाच्या अकाउंटमध्ये जमा आहे. तर इतका खर्च होतो कसा, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यावर आम्ही बरेचसे प्रश्न उपस्थित केले. एक समाजाच्या कार्यकाळात त्यांच्या मागच्या 16 वर्षाच्या कार्यकाळात, या मागच्या 7 वर्षात जरी आपण वळून बघितलं तरी 70 ते 75 लाख रुपयाची त्यांनी फक्त इमारत बांधकाम केलं. जेवढ्या पैशात आपण एक बिल्डिंग बनवू शकतो तेवढ्या पैशात फक्त त्यांनी स्टेअर केस आणि फक्त टाईल्स, त्यामध्ये पण जे काही आपलं किचन आहे, डायनिंग हॉल आहे, त्या डायनिंग हॉलमध्ये अर्धे लाईट बंद आहे, POP पडलेली आहे. सभागृहाच्या बुकिंग हॉलमधलं सुद्धा POP पडलेला आहे. वारंवार जर त्याला रिपेअर करत असेल तर समाजात आपण उत्पन्न काय करतो, समाजाच्या नागरिकांकरता आपण काय उत्पन्न करतो, समाजाच्या नागरिकांकरता काय करतो, हे त्यांनी करून घ्यायला पाहिजे. जर त्यांचं राजकारण करता करता जर सांभाळणं असेल तर त्यांनी एक राजीनामा देऊन एक निवडणूक घ्यावी आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान एक दुसरा एक अध्यक्ष समाजाला निवडून द्यावा, जो की समाजाला पूर्ण वेळ देऊ शकेल, म्हणजे जास्तीत जास्त वेळ देऊ शकेल. पूर्ण वेळ तर कोणी देणार नाही. आणि जास्तीत जास्त वेळ देऊन समाजाच्या गरिबांकरता एक चांगलं कार्य करू शकेल असा अध्यक्ष आम्हाला नेमायचा आहे. मागच्या काही वर्षात आम्ही 1-2 वर्ष झाले अहवालामध्ये काही प्रश्न उचलतो. अहवालामध्ये फक्त जवळपास 25 ते 50 लोक असतात. त्या 25 ते 50 लोकांमध्ये त्यांचा जेवणाचा खर्च जो असतो, जेवणाचा खर्च आणि कार्यक्रमाचा खर्च 75 लाख, 75,000, सॉरी 75,000, 80,000, 1 लाख असा खर्च असतो. मागच्या 2 वर्षाआधी एक मार्कंडे जयंती निमित्त मार्कंडे ऋषीची झाकी काढली. त्या झाकीमध्ये जवळपास मला वाटते 2,98,000 रुपये खर्च दाखवला आहे. जेव्हा की आम्ही मार्कंडे ऋषीची आम्ही एक झाकी काढतो, त्या झाकीमध्ये आम्हाला 1 ते 1.25 लाख रुपये फक्त जेवणासकट खर्च येतो.
आणि तो जवळपास ते 19 किलोमीटर आमची झाकी मिळते. पद्मशाली श्रीरामनवमी जन्मोत्सव समितीच्या अंतर्गत आम्ही ती झाकी काढतो आणि त्या 2-3 वर्षाआधी त्यांनी जी झाकी काढली होती त्याच्यात 2,98,000 रुपये खर्च दाखवला आहे, तर तो काही शक्य नाही आहे. 50 लोकांकरता 2,98,000 रुपये शक्यच नाही आहे.
3,28,000.
ठीक है, हमारे समाज का हॉल बना है लेकिन हमें कुछ बताया नहीं जाता है, इतना इतना खर्चा हुआ, ऐसा आप थोड़ा सा खुल के बोलना। हाँ, हमारे अध्यक्ष है ऐसा। Okay sir.
Raju नागुलवार हे समाजाचे अध्यक्ष आहेत. ते मागच्या 2019ला सुद्धा त्यांनी स्वयंघोषित अध्यक्ष म्हणून स्वतःला डिक्लेअर करून घेतलं. आम्ही त्याचा सुद्धा विरोध केला होता. विरोध केला असताना राजू नागुलवार यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून पोलीस तक्रार सुद्धा केली होती. तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमचे जे काही त्यांचे पुरावे देऊन आम्ही सुटका करून घेतली. आता सुद्धा यावर्षी 2025ला 15 ऑगस्ट रोजी राजू नागुलवार यांना आम्ही समाज भवनामध्ये प्रश्न विचारले असता आमसभेमध्ये त्यांनी त्या प्रश्नाचे उत्तर तर दिले नाही आणि सोशल मीडियाद्वारे पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून, पोलीस प्रशासनाचा वापर करून आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू असे आम्हाला धमकी देण्यात आली. आणि आम्ही त्यांना काही पुरावे मागितले, जसं तो खर्चाचा पुरावा, खर्चाचे आम्ही तपशील मागितले, GSTचे बिल मागितले, ते सुद्धा त्यांनी आम्हाला सादर करण्यास नकार दिले. याचा अर्थ काहीतरी घोळ आहे.
तुमचे जे अध्यक्ष आहेत ते आपल्या पदाचे गैरवापर करत आहेत आरोप आहे का?
असा तुमचा आरोप आहे काय?
हो, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष राजू नागुलवार हे समाजाचा अध्यक्ष म्हणून ते समाजाचा गैरवापर करत आहेत.
तर आपली पुढची मागणी काय आहे? पुढची मागणी काय आहे?
आमची मागणी हीच आहे की जे त्यांनी खर्च केला असेल त्याचे GST सकट सगळे पुरावे त्यांनी सादर करावे आणि अध्यक्षपद जर त्यांचा कार्यकाळ संपला आहे तर त्यांनी धर्मदायुक्ताच्या नियमानुसार एक नवीन निवडणूक घ्यावी.
मी पराग केशवराव मार्गनवार, मी समाजाचा माजी युवक अध्यक्ष आणि कार्यकारिणीचा मेंबर असून, म्हणजे माजी कार्यकारिणीचा मेंबर असून मी समाजाचा अध्यक्ष जे राजू नागुलवार आहे यांना एकच बोलतो की त्यांनी निवडणूक नियमापद्धतीने घ्यावं आणि स्वतःचा राजीनामा देऊन एक कार्यकाळ संपवून वेगळं व्हावं. कारण की त्यांनी जे 5 वर्षात केलेलं आहे ते खूप जास्त केलेलं आहे, अंगाच्या वरती केलेलं आहे. त्यांना कितीतरी वेळा बोललो की तुम्ही जे काही करत आहे बांधकाम, नुसतं बांधकाम बांधकाम. मी कितीतरी वेळा बोललो त्यांना की समाजासाठी एक नवीन जागा घेऊ आपण आणि समाजाच्या पैशातून नवीन जागा घेऊन आपण तिथे नवीन एक लॉन किंवा हॉल तयार करू. समाज सर्व जागृत आहे आपला, सर्व संयुक्त समाज आहे आणि एकत्र करून काम करू. पण ते कधीच एकत्र करून करत नाही, कारण त्यांना फक्त काही लोकच घेऊन काम करायचं आहे. कारण की तिथे समाजाचा पैशाचा का घोळ होते हे काहीच माहीत करू द्यायचं नाही लोकांना.
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मागे एक महिला निवडणूकमध्ये 19मध्ये त्यांनी 25 ऑगस्ट 2019मध्ये त्यांनी जे हे महिलांची निवडणूक घेतली होती, त्यावेळेस त्यांनी बाउन्सर वगैरे बोलवून आमच्या सर्वांना लोकांना हाकलून काढलं होतं बाहेर. म्हणजे समाजाचा लोक व्यक्ती ती नको आणि बाहेरचे सर्व लोक म्हणजे पाहिजे. आता त्यांनी मागे याच वर्षी कोजागिरीचा कार्यक्रम घेतला होता दुसऱ्या समाजाच्या लोकांना बोलवून. म्हणजे समाजाचे लोक नको त्यांना आणि बाहेरच्या समाजाचे लोक पाहिजे, हे कितपत योग्य आहे? हॉल हा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीच्या पैशातून बनलेला आहे. म्हणजे प्रत्येकाने वर्गणी दिली त्यावेळेस तो हॉल बनलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त तो हॉल पर्सनल कोणाचा नाही आहे. त्या हॉलमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा, पण तो व्यक्ती कधीच कोणाला बोलू देत नाही. यावर्षी पण आमसभेत आम्ही कितीतरी वेळा आवाज दिला, ते फक्त आपल्या कार्यकारिणीचे 5 मेंबर घेऊन काम करतात, दुसरं कोणाला बोलू देत नाही. आणि आम्ही प्रश्न विचारला तर आम्हाला म्हणतात सर्व मान्य आहे, तुम्ही जे करताय चॅरिटीमध्ये करा. आपल्या पदाचा गैरवापर करून आम्हाला जबरदस्ती प्रेशराईज करतात. त्याच्यावर आम्हाला पोलीस कंप्लेंट करून धमकी देतात. आमचा तो मेसेजेस पण आहे, ज्या मेसेजवर त्यांनी धमकी दिली होती, निलेश गाजिमवार यांनी मेसेज टाकला होता पद्मशाली समाजाच्या ग्रुपवर की तुमच्यावर पद्मशाली समाजावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. आम्ही एकही शब्द कमिट नाही करतात. ते लोक भडकवतात, पण आम्ही एकही शब्दाचा कमेंट न करतात. आम्ही समाजाचे सदस्य नाही आहे का? आम्हाला अधिकार नाही आहे का प्रत्येकाचा हिशोब विचारायचा? मी तर म्हणतो प्रत्येकाला, गरीबात गरीब व्यक्तीला पण अधिकार आहे तुम्हाला हिशोब विचारायचा. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला म्हणजे जमा करून बोललं पाहिजे. सर्वांनी एकत्र या आणि सर्वांनी बोला की आपण पद्मशाली आहे आणि पद्मशालीचा अधिकार वापरायचा आहे. हा राजू नागुलवार सारखे 100 येऊन जाय तरी चालते.
आपण भ्रष्टाचारीचा आरोप केला आहे, भ्रष्टाचार कसा झाला आणि कुठे झाला?
भ्रष्टाचार कसा झाला आहे, अकाउंटिंग मध्ये तुम्ही दाखवत आहे, काही गोष्टी आमच्या नजरेत आलेल्या आहे. ती ती तुम्ही 3 लाख, 3, 3.5 लाख रुपये फक्त डक्टिंगचा खर्च करत आहे. डक्टिंग चालू आहे नाही आहे, आम्हाला बसून आहोत तिथे, चालू नव्हती डक्टिंग. हा चालू करा म्हटलं तर म्हणजे काचा दरवाजा लावल्याशिवाय आपण थंड होणार नाही. आणि तुम्ही डक्टिंग मध्ये 3.5 लाख रुपये खर्च करण्याबद्दल तुम्ही 8 एसी घेतले असते तर तो थंड केला असता हॉलला. हा त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आता हॉलला वरती एवढाच खर्च करत तुम्ही रिपेरिंगचा सोलर लावायला पाहिजे. गव्हर्नमेंट सबसिडी, तुम्ही राजकारणात आहे, त्या गोष्टी पावर घेऊन तुम्ही सबसिडी लवकर क्रिएट करू शकता, लवकर मिळू शकता. हा या विषय घेत नाही. जिथून पैसा निघाला पाहिजे तिथून फक्त खर्च करतात, तो खर्च करायला. बाकी ज्या पैसे जिथून खर्च निघणार नाही ना, तो पैसा कधीच खर्च करणार नाही तो.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एकच आहे, आमच्या समाजात पूर्ण समाजाच्या लोकांची मागणी एकच आहे की त्यांनी राजीनामा द्यावं, कार्यकाळ संपूर्ण राजीनामा द्यावा आणि चॅरिटी माध्यमातून निवडणूक घ्यावी. आणि मी तर एकच म्हणेन, त्यांच्या कार्यकर्ते एकही मेंबर उभा व्हावं.